नमस्कार. अ, इतके दिवस व्हिडिओ केला नाही कारण की मी सुद्धा खूप बिझी होते हॉस्पिटलच्या सगळ्या गोष्टींमध्ये आणि श्रीला बघून ऑलमोस्ट मी तेवढी हिंमत पण नव्हती व्हिडिओ करायची आणि हे सगळं करायचं. श्रीची सर्जरी झाली आहे स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी थर्टी फर्स्ट मार्चला. जवळजवळ बारा तास सर्जरी चालली. It's very critical आणि पण व्यवस्थित झाली आहे. तिथले डॉक्टर्स वगैरे सगळे स्टाफ पण चांगला आहे. एशियन हार्ट बी के सीला त्याची सर्जरी झाली आणि आहे थोडी तब्येत हळूहळू रिकवर करतो आहे. फोर डेज I C यूमध्ये होता, आता जनरल वॉर्डमध्ये शिफ्ट केलं आहे, पण अप अँड डाऊन होती आहे त्याची तब्येत. आणि thank you so much तुमच्या प्रेयर्स ब्लेसिंगसाठी आणि अजूनही तुमच्या ब्लेसिंगची आणि प्रेयर्सची गरज आहे, कारण की स्पीडी रिकव्हरीसाठी. जसं की मी तुम्हाला जस्ट सांगितलं की I C यूमधून बाहेर आलं तरी सकाळी त्याला बरं वाटतं, तर संध्याकाळी एकदम थंडी, ताप वगैरे. ब्लड सॅम्पल्स काल पाठवले होते, आज रिपोर्ट आलेत त्याचे, निगेटिव्ह आहेत, म्हणजेच काही इन्फेक्शनचे चान्सेस नाही आहेत, बट स्टील हेडेक आणि बाकी सगळ्या गोष्टी होत आहेत. डॉक्टर्सचं असं ऑब्झर्वेशन आहे की एवढी मोठी सर्जरी झाली तर हे कॉमन आहे, बट त्याचा होणारा त्रास मला स्वतःला अजून ब म्हणजे सहन नाही होते की असं बघणं त्याला त्या सिच्युएशनमध्ये. प्रेयर्स करत आहे स्पीडी रिकव रिकव्हरीसाठी. Thank you so much.